हर्षल पाटील यांना न्याय मिळालाच पाहिजे. जलजीवन योजनेची चौकशी झालीच पाहिजे.
तांदूळवाडीमधील हर्षल पाटील या तरुण कॉन्ट्रॅक्टरच्या आत्महत्येच्या निषेधार्थ आज आम आदमी पार्टीच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर फलक झळकावून निषेध व्यक्त करण्यात आला. जलजीवन मिशन या शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत जिल्ह्यात अनेक गावांमध्ये कामे सुरू आहेत. या योजनेत प्रचंड प्रमाणात घोटाळा झाला असून त्रयस्थ संस्थेच्या वतीने या सर्व कामांची चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन पक्षाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांना देण्यात आले. दरम्यान लवकरात लवकर त्रयस्थ चौकशी समितीने नेमल्यास राज्यव्यापी आंदोलन सुरू करण्याचा इशारा देण्यात आलाय. सदर उपक्रमात पक्षाचे महाराष्ट्र राज्य सहसचिव वसीम मुल्ला, सांगली जिल्हा शहर समिती अध्यक्ष आरिफ मुल्ला, रवी बनसोडे, इम्रान पठाण, तौफिक हवालदार, राजू माळी, निसार मुल्ला, मयूर पाटील, फैयाज सय्यद, संभाजी मोरे, युवराज मगदुम, श्रीकांत चंदनवाले इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगली जिल्हा परिषद येथे आम्ही जलजीवन मिशन या योजनेच्या संदर्भात ज्या दुर्दैवी अभियंत्याने हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली, त्यांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही इथं मागणी करण्यासाठी या कार्यालयात आलो होतो. खरं तर जलजीवन मिशन ही केंद्र शासनाची योजना आहे आणि ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत गावातील ग्रामीण भागातील प्रत्येक गावामध्ये किंवा गावातील प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला प्रतिदिन 55 लिटर शुद्ध पाणी देणं हे बंधनकारक आहे आणि यासाठी लोकवर्गणी वगैरे काढणे, त्याचबरोबर कामं करण्यासाठी एक सक्षम समिती तयार करणे, अशा सर्व काही बाबी ह्यामध्ये सामील आहेत. आणि असं असताना देखील आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये माहितीप्रमाणे 696 गावामध्ये ही योजना चालू होती आणि त्यामध्ये जवळपास निम्मी कामे पूर्ण झालेली आहेत. तर जी कामं झालेली आहेत त्यांची चौकशी होणे फार गरजेचं आहे, कारण ह्या योजनेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात निधी खर्च करण्यात आलेला आहे आणि ह्याची सखोल चौकशी होणे, जी कामं झालेली आहेत ती कामं आता म्हणजे त्या योजना पूर्णपणे सुरळीतपणे सुरू आहेत का, प्रत्येक गावातील कुटुंबाला 55 लिटर पाणी मिळत आहे का, याची शहानिशा करणे फार आवश्यक आहे. आणि यासाठी आम्ही अशी मागणी इथे केलेली आहे की ह्या योजनेची सखोल चौकशी होण्यासाठी एखादी त्रयस्थ संस्था जिल्हा परिषद सांगलीने इथं अपॉइंट करावी आणि या योजनेची सखोल चौकशी करावी अशी आम्ही मागणी इथे केली.
नमस्कार, मी वसीम मुल्ला, आम आदमी पार्टी सचिव, महाराष्ट्र.
आज आमच्या Sangli जिल्ह्यामध्ये जे दुःखद घटना घडली आहे, जे आमचा युवक तरुण हर्षद पाटील यांनी दुर्दैवी आत्महत्या केली आहे. त्या आत्महत्या करण्याचं कारण जे काही जलजीवन योजनेअंतर्गत ते जे मोबदला त्यांना मिळाला नव्हता, या संदर्भात आज आम्ही जिल्हा परिषद Sangli येथे उपमुख्य कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्याशी चर्चा करताना त्यांनी आम्हाला आश्वासन देण्यात आलेलं आहे की बाबा त्या कॉन्ट्रॅक्ट आता जे घटना तर दुःखद आहे, पण तो सब कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळं आमच्याकडे त्याची नोंद नसल्यामुळं आम्ही त्यांना जेवढं होईल तेवढं सहकार्य करायचा प्रयत्न करा लागलो आहे. पण ज्या मेन कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांची आम्ही बिलं अदा करून त्या हर्षद पाटलांच्या कुटुंबांना जे काही मदत करता येईल ते करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करीन आणि त्यांना होईल तेवढं सहकार्य करून लवकरात लवकर ह्या विषयाची चौकशी करून जे दोषी असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा आम्ही प्रयत्न करू, अशी त्यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.